महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकून राज्यभर नाव कमावलेला Sikandar Shaikh आज पोलिसांच्या ताब्यात आहे. पंजाब पोलिसांनी त्याला अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली आहे. कुस्तीच्या रंगातून थेट गुन्हेगारीच्या रिंगणात कसा पोचला सिकंदर? जाणून घ्या संपूर्ण धक्कादायक माहिती. कोल्हापुरातील गंगावेश तालमीत तयार झालेला आंतरराष्ट्रीय कीर्तीचा मल्ल आणि दोन हजार चोवीसचा Maharashtra Kesari Sikandar Shaikh आता गंभीर आरोपांमुळे चर्चेत आहे. पंजाब पोलिसांनी त्याला अवैध शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणी अटक केली असून या घटनेमुळे कुस्ती विश्वात खळबळ उडाली आहे. अटकेतील आरोपी कुप्रसिद्ध पापला गुज्जर टोळीशी निगडीत आहेत. अवैध शस्त्रे पंजाबमधील गुन्हेगारी टोळ्यांना पुरवण्यासाठी मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश येथून मिळवण्यात आली होती. सिकंदर कथितरित्या स्थानिक नेटवर्कसाठी शस्त्रे खरेदी करण्याच्या उद्देशाने मोहालीला गेला होता. त्याला युपीच्या दानवीर आणि बंटीसोबत एअरपोर्ट चौकाजवळील गोपाल स्वीट्स इथं व्यवहारादरम्यान अटक करण्यात आली. Panjab Police पथकाने आरोपींकडून एक लाख नऊ हजार नऊशे रुपये रोख, पाच पिस्तुले, काडतुसे आणि स्कॉर्पिओ एन तसेच एक्सयूव्ही अशा दोन गाड्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी खरड पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. Sikandar Shaikh हा राष्ट्रीय स्तरावरील पैलवान असून तो मूळचा सोलापूरमधील आहे. अन्य आरोपींमध्ये दानवीर हा उत्तर प्रदेशातील मथुरा येथील रहिवासी आहे. तो पापला गुज्जर टोळीचा मुख्य सूत्रधार आहे. दानवीरवर हरियाणा, उत्तर प्रदेश आणि राजस्थानमध्ये खून, दरोडा आणि आर्म्स ॲक्टचे अनेक गुन्हे दाखल आहेत. बंटी हा देखील उत्तर प्रदेशातील मथुरा येथील रहिवासी आहे. कृष्णकुमार उर्फ हॅपी गुज्जर हा एस एस नगरमधील नड्डा गावचा आहे. सिकंदरच्या अटकेमुळे गुन्हेगारीशी संबंध असलेले खेळाडू आंतरराज्य शस्त्रास्त्रांच्या व्यवहारांसाठी चेहरा म्हणून वापरले जात असल्याचे समोर आलंय. या टोळीची साखळी शोधण्यासाठी उत्तर प्रदेश आणि हरियाणा येथे छापे टाकले जात आहेत आणि पुढील तपास सुरू आहे, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधीक्षक हरमनदीप सिंग हंस यांनी दिली आहे. दरम्यान सिकंदर मूळचा सोलापूरचा असला तरी त्याने कोल्हापुरात कुस्तीचं प्रशिक्षण घेतलंय. कोल्हापुरातील गंगावेश तालमीमध्ये त्यानं कुस्तीचे धडे गिरवले. दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील मानाचा Maharashtra Kesari किताब पटकावला. त्यामुळे त्याचं नाव महाराष्ट्रातील घरोघरी पोहोचलं. त्यानंतर त्याला क्रीडा कोट्यातून भारतीय लष्करामध्ये भरती झाला, मात्र नोकरी सोडून दिली होती. सिकंदर हा बी ए पदवीधर असून गेल्या काही महिन्यांपासून पंजाबमध्ये भाड्याच्या घरात राहत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीमध्ये शस्त्रपुरवठा साखळीत तो मध्यस्थ म्हणून काम करत होता. सिकंदर शेखचे वडील पैलवान रशीद शेख म्हणाले की सिकंदरने अतिशय मेहनतीने आणि कष्ट करून नाव कमावले. अवैध शस्त्र प्रकरणात त्याला गोवले जात आहे. मी आणि माझी बायको हज करून आलो आहोत. आम्ही लबाड बोलत नाही.
माझा मुलगा सिकंदर हा हिंद केसरीची तयारी करत होता. त्याआधीच ही घटना घडणे म्हणजे काहीतरी षडयंत्र आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला. सध्या या प्रकरणाचा तपास पंजाब पोलिसांकडून सुरू आहे आणि राजस्थान, उत्तर प्रदेश आणि हरियाणा येथे छापेही टाकण्यात येत आहेत. या घटनेमुळे महाराष्ट्रातील कुस्ती जगतात मोठं वादळ उठलंय. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि पाहत रहा अशाच धक्कादायक बातम्या.